केली. हा, इंद्र म्हणतो वाह, टिंगल आपल्याला कळतं ना उपहासाचं बोलणं, पण कावळ्याला ते कळेना. इंद्र म्हणाला क्या बात है, अरे काय आवाज आहे कावळ्या. आजपर्यंत आमच्याकडे मोठमोठे गायक आले, नारद, तुंबर, गंधर्व हे अप्सरा गातात सगळे, कोकिळा पण आली, पण तुझ्यासारखा एवढा गोड आणि क्वालिटीचा आवाज याच्या आधी ऐकलंच नाही कोणी. काय भारी गायलेलं आहे, अप्रतिम गायन झालेलं आहे. कावळ्याला कळावं की माझी टिंगल चालली, पण कावळा येतो. कावळ्याने सांगितलं, महाराज तसं जर पाहिलं ना, हे जे मी आता सध्या गातोय ना, हे हे त्या मानानं काहीच नाही, हे त्या मानानं काहीच नाही, कारण मी एकटाच आलो. जर मी माझी पार्टी सोबत आणली असती तर गाणं काही वेगळं झालं असतं. माझ्या टीममधले लोक आणले नाहीत अजून मी, ते जर मी आणले असते तर तुम्हाला मजा आली असती. इंद्राने विचारलं कोण कोण आहे तुझ्या टीममध्ये गाणारे, त्याने यादी दिलेली आहे. अहंश्च जंबुकश्चैव लंबग्रीवा खरस्तथा दर्दुरा शुकरश्चैव षडेते गान तत्पराः. तो म्हणतो मी स्वतः चांगला गायक आहे, जंबुकश्चैव कोल्हा चांगला गायक आहे माझा सोबती, लंबग्रीवा, लंबग्रीव म्हणजे ग्रीवा म्हणजे मान, ज्याची मान लांब आहे असा उंट, तो तो मोठा गायक आहे. खरस्तथा एक गाढव, गाढवही चांगला गायक आहे, मला तुम्हाला काय सांगायचं, खरस्तथा. आणि दुसरा दर्दूर, दर्दूर म्हणजे बेंडूक, बेंडूकही छान गात आहे, बेंडुकाचा काय आवाज आहे बेंडुकाचा, बेंडूक. आणि दर्दुरा शुकरश्चैव, शुकर म्हणजे डुक्कर, डुकराचा आवाज ते नाली जवळ हिंडते असं करते, आवाज त्याचाही आवाज, त्याचाही आवाज भारी आहे. शुकरश्चैव बर. आणि हे सगळे षडेते, हे सहा, षडेते म्हणजे सहा जे आहेत ना, गान तत्पराहा, हे सगळे गान कलेमध्ये तत्पर आहेत, निष्णात आहेत. इंद्राला रागच आला होता. इंद्राने सांगितलं उठ मूर्खा, उभा राहा, अरे तुला कळतं का गुणागुणातला फरक, तुला गाणंच कळत नाही, तू काय मला सांगतोस. ऐक, तुझ्या एकाच्या गाण्यानं माझ्या स्वर्गाचे तुकडे तुकडे होऊ पाहतायत, आणि तुझ्यासारखे सहा सहा बेसूर प्राणी ज्या पृथ्वीवर राहतात, ती पृथ्वी बिचारी अजून रसातळाला कशी गेली नाही, हेच नवल आहे. समजलं का तुम्हाला? ज्याला गाणं कळतं अशा माणसाला बेसूर माणसाचं गाणं ऐकणं हे मोठं पाप वाटतं, समजून घ्या. गाणं कळणाऱ्या पुढं ते गायला पाहिजे. मुद्दा यातला संपला, दृष्टांत लक्षात आला तुमच्या, समजलं ना? हे काळजीपूर्वक आहे का, कारण काय नाही हे कठीण असते. कारण आता तरी हे मी माझ्या साध्या सोप्या शैलीमध्ये तुम्हाला बोलतोय, वस्तुस्थितीमध्ये जर त्या अभंगाला अनुसरूनच बोलायचं तर दोन मिनिटात तुम्ही झोपी जाल, म्हणून मला काळजी वाटायली आता. जर तुम्ही प्रतिसाद काही नाही तुमच्याकडून, त्यामुळे टेन्शन आहे. विठाला विठाला.
चलो आता ते भुंगा जसा बोरासोबत ते जांभळं घेतली आणि आत एक भुंगा त्याच रंगाचा बसलेला असल्यामुळं जसा घेतला आणि तोंडात एक एक जांभूळ टाकताना भुंगाही तोंडात गेला, तर चावण्यात आला तो त्या माणसाच्या. तर त्याने चिरचिर ओरडायला सुरुवात केली. त्याने सांगितलं तू चिरकर चुरकर काही कर, पैसे देऊन विकत घेतलाय, तुला सोडत नाही. तसं आहे आता आपल्या उभं राहिल्यानंतर हे पार पाडणं असतं. हा, म्हणून असो फार महत्वाचे मी तुम्हाला यातलं अंतर सांगितलं की दिसायला सारखे आहेत म्हणून तो तसा नाही. तसं महात्म्याच्या बाबतीत आहे. तुम्हा आम्हा लोकांना ही लक्षणं कळत नाही. आम्ही साध्या साध्या गोष्टीवरून महात्मा महात्मा म्हणायला लागतो. तुकाराम महाराजांनी सांगितलं की असं नव्हे, त्याची लक्षणं आहेत आणि लक्षणं लपत नाहीत, लक्षणं कधी लपत नाहीत. महाराजांचं सुंदर वचन आहे, चंदनान लगे चंदनान लगे चंदनान लगे चंदनान लगे सांगावा परिमळ चंदनान लगे सांगावा परिमळ वनस्पती मेळ आकारुणी चंदनान लगे चंदनान लगे. वचन फार सुंदर आहे. चंदना न लगे सांगावा परिमळ वनस्पती मेळ हकारुणी. चंदनाला सगळ्या वनस्पतींना गोळा करून मार्केटिंग करण्याची गरज नाही की चंदन असा सगळ्या वनस्पतींना सांगतोय की मी चंदन आहे, मी सुगंधी आहे, माझ्याकडे पहा, मी चंदन. अरे वा, मूर्ख लोकांना याची गरज पडते, ओरिजिनल लोकांना याची गरज पडत नाही. समजलं तुम्हाला? एखादा माणूस बाजारामध्ये फिरतोय, तो श्रीमंत की गरीब हे लगेच लक्षात येतं. तो काय घेतो, घेण्याची पद्धत कशी आहे त्याच्यावरून कळतं. आपल्यासारखी माणसं दुकानदाराबरोबर हुज्जत घालतात. एक म्हातारी काशीमध्ये यात्रेला आम्ही होती आमच्या बरोबर काही दिवस, त्या यात्रेमध्ये ते घोंगड्या होत्या काशीत विकत घ्या, तिथे गेली. मराठी लोकांना स्पष्ट हिंदी येत नाही, त्या म्हातारीला हिंदी येत नव्हती. केवढे को दिया दादा, त्याला काही कळलं नाही, पण त्याला अंदाज आला की हिला काय म्हणायचंय. त्याने सांगितलं तीनशे रुपये, तीनशे रुपये, हम्म तीनशे रुपये, तीस रुपये देती, देतो का?
कसं व्हायचं गुरुजी? म्हणजे आला म्हटलं राहू दे ना तू आजी. नाही नाही तीसच रुपयाची आहे म्हणे ती. ते म्हणजे मी बनवायला तेवढा खर्च त्याच्यापेक्षा जास्त आलेला आहे, तू काय म्हणा. असं असतं, मूल्य कळलंही पाहिजे. मूल्य नाही कळालं तर मग माणसं हुज्जत घालतात. पण श्रीमंत माणूस असला तो म्हणतो तीनशे नाही साडेतीनशे घे, माल चांगला चांगला. हे श्रीमंताचं लक्षण. आपल्यासारखं जो गरीब आहे त्याच्या व्यवहार आणि श्रीमंताचा व्यवहार लगेच कळतो. त्याची श्रीमंती लपणार नाही, हे लपत नसतं. एखाद्या माणसाने कस्तुरी खिशामध्ये घेतलेली आहे, कस्तुरी सुगंधी पदार्थ आहे की नाही, कस्तुरी खिशात आहे आणि त्याने कितीही सांगितलं शपथ घेऊन की नाही नाही माझ्याकडे कस्तुरी नाही, तरी त्याच्या खिशातला सुगंध सांगतो की त्याच्याकडे कस्तुरी आहे. नाही कस्तुरी का मोद शपथेन निवार्यते. तसा एखादा महात्मा जरी म्हणू लागला की मी महात्मा नाही, खरा महात्मा असंच म्हणतो की मी महात्मा नाही बाबा, मी संत नाही. महाराजांची तशी वचन आहेत. नो हे दास खरा, नो हे दास खरा, परिहा झाला से डांगोरा, परिहा झाला से डांगोरा, दासी काय करू आता, दासी काय करू आता. खऱ्या महात्म्याला सांगण्याची गरज नाही मी महात्मा. उलट महात्मा जो असेल त्याचं बोलणं असं असतं की देवा नो हे दास खरा परी हा झाला से डांगोरा. तुकाराम महाराज म्हणतात देवा मी काही तुझा खरा खरा दास नाही, खरा खरा भक्त नाही, पण लोकांनी माझ्या नावाचा डांगोराच पिटलाय. लोक म्हणतात की तुकाराम महाराज मोठे संत, मोठे संत. हा, आणि आमची जर कोणी अशी स्तुती केली, आणि करतात लोक, कथाकार असो कीर्तनकार असो, आपल्यापेक्षा थोडा तरी हुशार माणूस दिसला माणसं म्हणतो अरे बापरे लय ऐकले कीर्तन पण एवढं भारी नाही, काय अभ्यास आहे, काय पाठांतर, काय बुद्धी. लोक म्हणतात तुम्ही साधारण नाही महाराज, तुम्ही देवच आहे. म्हणून ती उद्धरावया लागी हा हरीचा अवतार असं म्हणतात, साधारण म्हणत नाही, तुम्ही देवाचेच अवतार महाराज, देवासारखे लोक.
आता खरं काय आहे, देवासारखे जरी म्हटले तरी मग आम्ही त्याने तसे होत नाही, पण आम्हाला ती प्रशंसा ऐकायला आवडते की नाही? जो नालायक आहे त्यालाही प्रशंसा आवडते. ज्याला बायको घरात चांगलं म्हणत नाही त्याला जर कोणी चुकून चांगलं म्हटलं तर त्याला मोठा आनंद आहे. त्याची प्रशंसेची भूक आहे. स्तव स्तुती केली पाहिजे लोकांनी. स्तोत्रम कस्य न तुष्ट आहे, कोण स्तोत्राने संतुष्ट होत नाही, कोणाला स्तोत्र ऐकून म्हणजे स्तुती ऐकून आनंद होत नाही. आपली स्तुती कोणालाही आवडते. जरी माणसं वरवर म्हणत असली नाही नाही तसं काही नाही, आपल्याला काय देवा नाही आपला <laughs> तसं काही नाही हो, हे नाटकं असतात. एखाद्याने स्तुती केली माणसं म्हणत असतात नाही नाही आपल्याला महाराज खरं सांगतो आज आपल्याला तेवीस वर्ष झाले परमार्थात अभिमान नाही आपला, असं म्हणतात ते. मी नाही, माझं माझं ठीक आहे. ही माणसं म्हणतात आपल्याला अभिमान नाही. अभिमान नाही म्हणण्यामध्येही अभिमानच व्यक्त करतात. रोज सकाळी महाराज चारला उठतो मी, चारला उठून आंघोळ पाणी झाली की आठ वाजेपर्यंत पूजा चालते आपली. हा, अब कर्म तर.